दिवस मावळतीला आला होता. छावणीत फिरत असताना जिंजीच्या बाजूनं महादबा आणि पांडबा दौडत आले. संताजींना पाहताच ते दोघे घोड्यावरून उतरले. त्यांनी संताजींना मुजरा केला. त्यांचा मुजरा स्वीकारत संताजी बोलले, महादबा, पांडबा, काय खबर आहे? सेनापती, आपलीच फौज चालून आली आहे आपल्यावर. कोण कोण आहे फौजमध्ये? धनाजीराव, हनुमंतराव आणि स्वतः महाराज बी आहे ती. पांडवा, महाराजांनी यायला पाहिजे नव्हतं र. महाराज म्हणजे आपल्या स्वराज्याचे धनी मालक आहेत ते आमचे. त्यांच्या विरोधात हत्यार धरायचे म्हणजे महापाप आहे बरं का. आता या वेळेला महाराजांच्या समोर त्यांच्यावर तलवार कशी उगारायची? अरे थोरले महाराज आणि संभाजी महाराज स्वर्गातून वरून बघत असताना आमच्याविषयी काय विचार करतील? संताजी कळवळीने बोलत होते. म्हणजे सेनापती, तुम्हासनी ही लढाई नगू असाल तर तुम्ही शरण का जात नाही? पांडवा मध्येच म्हणाला, मी जर शरणागती पत्करली तर सगळं काही ठीकठाक होईल असं अजिबात वाटत नाही मला. एकदा माणूस कोण्या माणसाकडून तुटला तर तो परत जोडला जात नाही महादबा. राजाराम महाराजांनी आम्हाला स्वतः तोफेच्या तोंडी दिलं तर काही हरकत नाही. स्वतः त्यांनी आमची गर्दन मारली तरीही काही हरकत नाही. त्यांचं आम्हाला काहीच वाईट वाटणार नाही. पण त्या धनाजीच्या समोर आणि त्या दगाबाज अमृतरावांच्या समोर आम्ही कधीही झुकणार नाही, कधीच माघार घेणार नाही. मग आमचं वागणं राजाराम महाराजांना हरामखोरीचं वाटलं तरी चालेल. संताजी आक्रमक होत बोलले आणि बघता बघता संताजीही लढाईसाठी तयार झाले. दिवस उगवताच भयंकर युद्धाला सुरुवात झाली. मस्तवाल गेंड्यासारख्या दोन्ही फौजा एकमेकांना जोरदार धडकल्या. झुंजारपणाने झुंज देणं ही अमृतरावांची रीत. तुफान वादळासारखा तो गोविंदरावांवर चालून आला. बेसुमार कापाकापी करत अमृतराव आणि तिमाजी घाटगे संताजीच्या सैन्यात आतवर शिरले. गोविंदरावांना संताजीने इशारत करून अमृतरावाला आणि तिमाजीला आत घुसू द्यायला लावले. हनुमंतराव मकाजी आपल्या तुकडीसह कुमकेला पुढे आणलेले पाहता संताजींनी आपल्या बरकंदाज आणि बाणाईतांना इशारत केली. संताजींच्या इशाऱ्यासरशी बर्कबाज आणि बाणाईतांनी गोळ्यांचा आणि बाणांचा वर्षाव सुरू केला. संताजीचे बरकंदाज हनुमंतरावांच्या फौजेतील एका एकाला टिपू लागली. फौजेत एकच हल्लाकल्लोळ माजला. घोडी जखमी होऊन खिंकाळत जमिनीवर पडून तडफडून मरू लागली. सैनिकही घायाळ झाले, मृत्युमुखी पडले. काही सैनिक पळून जाऊ लागले. अमृतराव तुफान हाणामारी करत संताजींच्या सैन्यामध्ये शिरला. तेव्हा संताजींनी अमृतरावाची माघारी फिरण्याची वाट आपल्या एका सैन्याच्या तुकडीच्या साहाय्याने बंद केली. अमृतराव आता पुरता घेरला होता. अमृतराव समोर दिसताच संताजीसुद्धा त्यांच्यावर चाल करून गेले. तलवारीला तलवारी भिडल्या. दोघेही तलवारीचे वार एकमेकांवर मोठ्या आवेशात झेलू लागले. संताजींनी आपल्या तलवारीचा वार अमृतरावाच्या दंडावर करताच त्याच्या हातातील तलवार निखळून खाली पडली. मोठ्याने विवळत अमृतराव घोड्यावरून खाली कोसळले. संताजींनी अमृतरावाला कैद केले. अमृतराव घोड्यावरून खाली पडताच त्याच्या फौजेत मोठा गोंधळ माजला.
त्यांचं सैन्य सैरभैर होऊन पडू लागलं. सगळ्या सैन्यांची पळापळ उठली. संताजींनी आता आपला मोर्चा धनाजीकडे वळवला. धनाजी आणि राजाराम महाराज आता तिन्ही बाजूने वेढले गेले होते. संताजींचे बरकंदाज धावत्या घोड्यावरून बाण चालवून अचूक शरसंधान करू लागले. छत्रपती राजाराम महाराजांचा हत्ती या गोंगाटात एकाकी पडला. धनाजी आणि त्यांची फारकत झाली. संताजींनी गोविंदरावाला सांगून महाराजांना आणि त्यांच्या हत्तीला आपल्या सैन्याचं कडं उभारायला सांगितलं. धनाजींशी मुकाबला करायला संताजी चालून जाणार इतक्यात धनाजीने रणांगणातून पलायन केले. लढाईच्या धुमश्चक्रीत राजाराम महाराजांना काहीतरी अपाय होईल या भीतीने संताजीने धनाजी आणि हनुमंतरावांचा पाठलाग करणे सोडून दिले. राजाराम महाराजांना संताजींनी सुरक्षित बंदोबस्तात आपल्या छावणीत न्यायला जिवाजी जाधव आणि चांदजी पाटणकरांना सांगितले. नंतर संताजींनी आपला मोर्चा अमृतरावाकडे वळवला. काढण्या घातलेल्या अमृतरावाला पाहताच संताजीचा पारा वाढला. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी आदेश दिला, या अमृतरावाला आत्ताच्या आत्ता हत्तीच्या पायी द्या, ताबडतोब कारवाई सुरू करा. एका सेवकाने माहुताला बोलावून हत्ती आणायला लावला. हत्ती समोर येताच अमृतरावाला त्या हत्तीसमोर आणून जमिनीवर आडवा पाडला. हत्तीला माहुताने अंकुश टोचताच हत्तीने आपले दोन्ही पाय हवेत उचलून अमृतरावाच्या छाताडावर नाचवले. हत्तीचा पाय अमृतरावाच्या छातीवर पडताच त्याचा अंगाचा चेंदा मेंदा झाला, छिन्न विछिन्न देह झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी संताजी राजाराम महाराजांच्या भेटीला त्यांच्या तंबूत गेले. महाराज चिंताग्रस्त होऊन एका आसनावर बसले होते. अमृतरावाला हत्तीच्या पायी दिलेली खबर त्यांना काल रात्रीच कळली होती. महाराज बोलले, संताजी बाबा, आम्हाला सुद्धा हत्तीच्या पायी द्यायचा विचार केलेला दिसतोय तुम्ही. संताजी आपले हात बांधून राजाराम महाराजांच्या समोर उभे राहिले आणि म्हणाले, आम्ही सेवक आहोत महाराज तुमचे. तुम्ही जर सेवक असते तर आम्हाला बंदिवान बनवलं असतं का तुम्ही? काय फैसला करायचा विचार केलाय तुम्ही या बंदिवानाचा? आपल्या हातून घडलेल्या अपराधाबद्दल क्षमायाचना करीत संताजी बोलले, मी काल बी तुमचा सेवक होतो महाराज, आज बी तुमचा सेवक आहे आणि कायमस्वरूपी मी तुमचा सेवकच राहणार. बंदिवान तर मी आहो, तुम्ही नाहीत. लढाईच्या कोलाहलात तुमच्या जीवाचं बरं वाईट न व्हावं म्हणून तुम्हाला मी संरक्षण दिलं, तुम्हाला बंदी नाही केलं महाराज मी. बस झालं संताजी बाबा तुमचे कौतुक. तुम्ही आता कितीही मिठास वाणीनं साखर पेरणी केलीत तरी आम्ही तुमचे बंदिवान आहोत ही गोष्ट जगापासून लपून राहणार नाही. आम्हाला बंदी करण्याइतकं तुमचं धाडस वाढलं. हे राज्य बळकावण्याचा आणि आम्हाला सिंहासनावरून बाजूला सारण्याचं तुमचं कटकारस्थान धनाजीराव जीव तोडून आम्हाला सांगत होते, पण आम्ही काना डोळा करीत होतो. पण आज तुमचा खरा चेहरा आमच्या समोर आला. महाराज, महाराज, तुम्ही धनाजीला माझ्या बरोबरीचा दर्जा दिलात म्हणून मला असं उद्धटपणानं वागायला भाग पडलं. त्यानं तुमचे माझ्याविषयीचे कान भरले आणि माझ्या विरोधामध्ये तुम्हाला पाठवलं आणि ऐन वेळेस तुम्हाला संकटात पाहून तुम्हाला एकटं टाकून तो धनाजीराव पळून गेला, तरी तुम्ही त्याचंच कौतुक करत आहात. रणांगणातून ते पळून जरी गेले असले तरी धनाजी तुमच्यासारखे बेमान नाहीत. आम्ही बी बेमानी नाही केली महाराज. दरबारात बसून कारभारी कारकून कारस्थान करतात.
स्वतःचं दरबारामध्ये वजन वाढवण्यासाठी सरदारांच्या बोकडावणी टकरा लावतात आणि मजा बघतात. कारस्थानी कारकून आणि मतलबी मंत्री आणि मतलबी सरदार यांच्यामुळे स्वराज्य दुबळं होत चाललेलं आहे महाराज. आम्ही स्वराज्य वाचवायला गनिमांशी चार हात करतो आहेत. धनाजी आम्हाला बुडवण्याच्या बाता करतायत. तुम्ही त्यांना समजवण्याच्या चार बाता करण्यापेक्षा आमच्यावर हल्ला करण्यासाठी सांगतात महाराज. अशा वेळेस आम्ही चुपचाप राहायचं का? अहो महाराज, त्या जुल्फिकार खानाला सुद्धा तुम्ही मानानं वागवलंस, त्यांना मित्र बनवलं. तो तर आपला वैरी आहे. मग मी तर स्वराज्याचा शिलेदार होतो ना? मी असा कोणता अपराध केला होता तुमच्यासमोर की माझ्यावर तुम्ही चालून आलेत? महाराज, धनाजी आमच्यावर चालून आला तेव्हा मनात नसताना सुद्धा नाईलाजानं आम्ही त्याच्यावर हत्यार उगारले. तुम्ही आता जी आज्ञा कराल त्याप्रमाणे मी वागेल. संताजी हात बांधलेल्या अवस्थेत गुडघे टेकून महाराजांच्या पुढे बसले. त्यांनी महाराजांची पुन्हा एकवार माफी मागितली. महाराजांनी संताजीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. त्यांनी एकदा सुद्धा नजर फिरवून संताजीकडे पाहिले नाही. महाराज, महाराज, तुम्हाला मोकळं केलं आहे. आज जिंजीच्या किल्ल्यात सुखरूप पाठवण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. तुमची सुरक्षा व्हावी म्हणून तुम्हाला आमच्याकडे ठेवलं महाराज मी. संताजींनी राजाराम महाराजांना दिलासा दिला आणि ते राजाराम महाराजांच्या तंबूतून बाहेर निघून गेले. आयवारकुटीचा पराजय महाराजांच्या काळजाला डागण्या देत होता. त्यांच्या मनात विचारांचा काहूर माजला होता. सेनापतीने स्वराज्याचा स्वामी पराभूत केला ही बाब त्यांच्या मनात खोलवर सलत होती. संताजींनी दुसऱ्या दिवशी सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबरच राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यात सुखरूपपणे पोहोचवण्याची व्यवस्था केली. राजाराम महाराज वेल्लोर दरवाजाने जिंजी किल्ल्यात दाखल झाले. महाराज दरबारात दाखल झाल्याची खबर जिंजीच्या किल्ल्यात पसरताच सर्व मंत्री आणि सरदार त्यांना भेटायला दरबारात आले. सगळे दरबारात येऊन महाराजांना मुजरा करून खाल मानेने उभे राहिले. प्रल्हाद पंत आणि धनाजी जाधवला पाहताच राजाराम महाराजांना राग अनावर झाला आणि ते कडाडले. आम्ही जिवंत कसे काय आहे हे पाहायला इथपर्यंत आलात का तुम्ही? आम्हाला रणमैदानात एकटे सोडून भेकडासारखे पळून आलात तुम्ही? काय तुमची मर्दानगी आणि काय तुमचा पराक्रम? आमची बुद्धी फिरली आणि तुम्हाला सेनापती बनवले. पर महाराज, एक चकार शब्द काढू नका तुमच्या तोंडून. एका बंडखोरांकडून आम्हाला पराभूत व्हावे लागले, आम्हाला त्याचा बंदीवान व्हावं लागलं. फक्त तुमच्यामुळे आमची एवढी मोठी नाचक्की झाली. आता आम्ही असे पराभूत तोंडानं फिरायचं का? कैद करून सुद्धा त्याने आम्हाला इथं मानानं पाठवलं, आमच्या केसालाही धक्का लागू दिला नाही. आणि तुम्ही स्वतःच्या राजाला वाऱ्यावर सोडून आलात. संताजीचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्हाला तोंड दाखवू नका तुमचे. महाराजांचा संतप्त अवतार बघून धनाजी जाधव गुमाने चालते झाले. सगळेच वैतागून गेले होते. बदल्याची भावना सगळ्यांच्या मनात पेट घेत होती. संताजी घोरपडेंना धुडीस मिळवायला सगळ्या जिंजीत असणाऱ्या सरदारात चढाओढ लागले. आयवारकुटीच्या पराजयाचा बदला घेण्यासाठी त्यांच्या काळजात आग पेटू लागली होती.